मित्रांनो, बकासूर आपला खाली पळा निघाला आहे. मोहिल शेठ आहेत आणि त्यांचे कार्यकर्ते सर्व आहेत, बबलू चाचा पण आहेत. आज हराच्या बकऱ्यावर मित्रांनो गाडी आहे. बघू शकता बकासूर, मोहिल शेठ, बबलू चाचा आहेत आपले. आज खरोखरच आज सगळे टॉपची नंदी आहेत आणि आज नियोजन त्यांनी परफेक्ट केलं आहे आणि खरोखरच.
सुट्टी मेकर, गाड्या उभ्या करा, या गती घ्या.
बघा मित्रांनो, खाली म्हणजे आपला बकासूर खाली पळा येतो तेव्हा त्याची तयारी कशी असते बघा मित्रांनो.
आणि सुट्टी मेकर, विशेषतः आपल्या पायांच्याकडे लक्ष द्या. 11 ते 20 चे बैलगाडी मालक आपल्याला वारंवार पुकार दिलाय. 11 ते 20 वाले, 11 ते 20 चे बैलगाडी मालक आपल्याला वारंवार पुकार दिला जातोय. आपण झुपा म्हणून शेवटचा एकच गट 6 खाली राहिला. पटपट गाड्या झुपायला घ्या. गाड्या झुपा, कुणी कसलाही वेळ लावू नका.
नियोजन चाललं आहे मित्रांनो त्यांचं.